नमस्कार, सह्याद्री वाहिनीच्या या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. Startup India stand up India या महत्वाकांक्षी अभियानाचा आज नवी दिल्लीत आरंभ. स्टार्टअप इंडिया अभियानासाठी आगामी अर्थसंकल्पात मैत्रीपूर्ण करप्रणालीची घोषणा करणार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. महाराष्ट्र आणि मुंबई हे स्टार्टअप अभियानाची राजधानीच व्हावी यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार मुख्यमंत्री. तरुणांनी आपल्या क्षमतांना बंधनं घालू नयेत, मुंबई दौऱ्यात राहुल गांधींचं आवाहन, पदयात्रेचंही आयोजन. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं पिंपरी चिंचवडमध्ये दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. साहित्य संमेलन हे वैचारिक संक्रमण राखणारं व्यासपीठ असल्यानं त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं, मुख्यमंत्री. आणि साहित्य संमेलन अध्यक्षपदाच्या निवड पद्धतीत बदल करण्याची आवश्यकता शरद पवारांकडून व्यक्त. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. Startup India stand up India या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी अभियानाचा आज नवी दिल्लीत प्रारंभ होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज संध्याकाळी या अभियानाचं उद्घाटन होईल. आगामी अर्थसंकल्पात स्टार्टअपसाठी मैत्रीपूर्ण करप्रणालीची घोषणा करण्यात येईल असं सांगून उद्योग क्षेत्राबाबतचे नियम अधिक सोपे करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली म्हणाले. ते आज नवी दिल्लीत या अभियानासंदर्भात बोलत होते. स्टार्टअप अभियानामुळे देशातील परवाना राज संपुष्टात येईल असं सांगून आजचा दिवस हा मैलाचा दगड ठरत असल्याचं जेटली म्हणाले. देशात उद्योजकतेसाठी अनुकूल वातावरण तयार करायचं असल्याचं जेटली यांनी स्पष्ट केलं. एकीकडे जागतिक अर्थव्यवस्थेची गती मंदावत असतानाच भारताचा मात्र वेगानं विकास होत आहे असंही जेटली म्हणाले. सरकार आणि रिझर्व्ह बँक येत्या काही महिन्यात बँकांच्या कर्जपुरवठा करण्याच्या क्षमतेत वाढ करेल असंही त्यांनी सांगितलं. या अभियानाशी अनेक संस्था जोडल्या गेल्या असून या अभियानाद्वारे सरकारतर्फे अनेक सुविधा पुरवण्यात येणार असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. नवउद्योगांनी त्यांना मिळणाऱ्या निधींचं सुयोग्य नियोजन करावं असा सल्लाही त्यांनी दिला. एकविसावं शतक हे भारताचं असून आगामी दहा वर्षात भारत चीनला मागे सारेल असं सॉफ्ट बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मसायोशी सन यांनी सांगितलं. भारतीय कंपन्यांमध्ये आतापर्यंत दोन अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक केली असून दहा अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत ही गुंतवणूक वाढू शकते असंही त्यांनी सांगितलं.
या अभियानामुळे देशातील स्टार्टअप उद्योगांना नवी उभारी मिळणार आहे. या अभियानात चाळीस स्टार्टअप कंपन्यांचे संस्थापक सहभागी होणार आहेत. या उद्योगांसाठी सुलभ प्रक्रियेवर सरकार भर देत आहे. भारतातील स्टार्टअप इकोसिस्टम जगात पाचव्या स्थानावरती आहे. दोन हजार चौदामध्ये स्टार्टअपद्वारे पासष्ट हजार व्यक्तींना रोजगार मिळाला होता. दोन हजार पंधरामध्ये सुमारे ऐंशी हजार व्यक्तींना नोकऱ्या मिळाल्या. दोन हजार वीसपर्यंत सुमारे अकरा हजार पाचशे स्टार्टअप होणार आहेत. त्यातून सुमारे अडीच लाख रोजगार निर्माण होणार आहेत. स्टार्टअपद्वारे सरकार मेक इन इंडिया अभियानाला बळ देत आहे. स्टार्टअप सुरू करण्यात अडचणी येऊ नयेत यासाठी सरकार मोबाईल ॲप्स आणि संकेतस्थळी उपलब्ध करणार आहे. मुंबई आणि महाराष्ट्र स्टार्टअप अभियानाची राजधानी ठरावी हा राज्य सरकारचा निर्धार असून त्यासाठी राज्य सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लघु उद्योजक आणि गुंतवणूकदारांना आश्वस्त केलं. Startup India stand up India अभियानांतर्गत नव्या कल्पनांना व्यासपीठ देणाऱ्या व्हेंचर कॅटलिस्टचं उद्घाटन करताना ते आज मुंबईत बोलत होते. देशातल्या तरुणांकडे अनेक नवनवीन कल्पना आहेत, मात्र मूलभूत सोयीसुविधा आणि अनुकूल परिस्थितीच्या अभावी अनेक तरुण परदेशात जातात. पंतप्रधानांच्या संकल्पनेतून सुरू होणाऱ्या या अभियानाच्या माध्यमातून तरुणांच्या नवनव्या संकल्पनांना व्यासपीठ मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पिंपरी चिंचवड इथं आयोजित केलेल्या एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते आज मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ गीतकार गुलजार हे प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. स्वागतगीत आणि दीपप्रज्वलनानं या संमेलनाची सुरुवात झाली.
मराठी असे आमुची माय बोली, जरी आज ही राजभाषा असे, नसो आज ऐश्वर्य मा माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा नसे.
जरी पंचखंडात ही मान्यता घे.
स्वसत्ता श्रीमती इंग्रजी मराठी भिकारी झाली तरी कुशी जातीच्या तीस केली तरी मराठी असे आमुची माय बोली, मराठी असे.
साहित्य संमेलन हे वैचारिक संक्रमण राखणारं व्यासपीठ असल्यानं त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ही साहित्यप्रेमींची वारी आहे. मराठी साहित्यानं भौगोलिक सीमा पार करत वैश्विक झालं पाहिजे असं ते म्हणाले. भारत सहिष्णू होता, आहे आणि कायम राहील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. कृतीशून्यता संपवण्यासाठी ऊर्जा देणाऱ्या सकारात्मक साहित्य निर्मितीची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. सीमा भागातील मराठी भाषकांसाठीचा लढा यापुढे सुरूच राहील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
मला असं वाटतं की साहित्य संमेलनाचं एक आपलं पावित्र्य आहे. हे एक व्यासपीठ खऱ्या अर्थानं दिशादर्शन करणारं, दिग्दर्शन करणारं, वैचारिक संक्रमण आणि त्या माध्यमातनं नवीन विचार आपल्यापर्यंत पोहोचवणारं अशा प्रकारचं व्यासपीठ आहे. मराठी ज्ञानभाषा झाली पाहिजे, कारण आपण आज ज्या युगामध्ये आहोत त्या युगामध्ये शेवटी ज्ञानाधारित अशा प्रकारची समाजरचना ही ज्या प्रकारे आपल्या इथे इंटरनेट वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या आहेत त्या माध्यमातून देखील मराठी जोपर्यंत आम्ही ज्ञानभाषा करणार नाही तोपर्यंत तेवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही जी आमची नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला साहित्यापर्यंत पोहोचवू शकणार नाही.
हे साहित्य संमेलन साहित्य जगताच्या अनेक विषयांना स्पर्श करणार असल्याचं संमेलनाचे उद्घाटक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी सांगितलं. साहित्य संमेलन अध्यक्ष निवड पद्धतीचा मूलभूत विचार करावा असं सांगून अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया बदलण्याची आवश्यकता पवार यांनी व्यक्त केली. साहित्य संमेलन हा शब्द साहित्य आणि सर्जनशील मनाचा महोत्सव असल्याचं सांगून सहजीवन, सुसंवाद आणि स्वानंद ही साहित्य निर्मितीला प्रेरणा देणारी तीन तत्व असल्याचं पवार म्हणाले. साहित्याला कोणतंही लेबल लावलं तरी संवादाचे धुमारे कोणीही नष्ट करू शकणार नाहीत असा आशावाद पवार यांनी व्यक्त केला. सृजनशील साहित्यिकांनी निर्माण केलेलं साहित्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे आजचं आव्हान असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी साहित्यिक आणि साहित्य हे महाराष्ट्रासाठी अभिमानबिंदू असल्याचे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले.
सगळ्या निवडीच्या प्रक्रियेमध्ये काही विचार करायची आवश्यकता आहे की नाही हे आपण जरा ठरवलं पाहिजे. ही निवड ज्या पद्धतीनं होते, ज्या पद्धतीनं प्रवास करावा लागतो, मला असं वाटतं हे कुठं थांबलं पाहिजे. त्याच्याऐवजी काही दुसरा पर्याय होऊ शकतो का? त्या ठिकाणी त्यांची निवड करण्याच्यासाठी त्यांच्यातल्या जाणकारांना तुम्ही ही जबाबदारी द्या आणि माझी खात्री आहे की ते उत्तम अशा प्रकारच्या अध्यक्षाची निवड केल्याशिवाय राहणार नाहीत.
साहित्य हे अभिजनांप्रमाणेच बहुजनांचंही असल्याचं ठाम प्रतिपादन संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केलं.
दहशतवाद हे जगापुढील मोठं आव्हान असून वैदिक धर्मातील समतावादी विचार आणि भगवान महावीर, भगवान बुद्ध आणि महात्मा गांधींचं अहिंसेचं तत्वज्ञान या आव्हानावर मात करण्यासाठी बळ देतील असं ते म्हणाले. आशयापासून निर्मितीपर्यंत संपन्न असलेल्या मराठी भाषा नव्या दिशा या संदर्भ ग्रंथाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. प्राथमिक शिक्षणापासून शेतीपर्यंत विविधांगी मराठी भाषेचा या संदर्भ ग्रंथात समावेश असल्याचं ज्येष्ठ पत्रकार विजय कोवळेकर यांनी यावेळी सांगितलं. ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त साहित्यिकांसह अनेक मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. भाषेवर इतकं दुर्मिळ प्रेम असलेलं मी पाहिलं नाही अशा भाषेत ज्येष्ठ गीतकार गुलजार यांनी मराठी भाषेला सलाम केला. देशातील सर्व भाषांतील लेखकांनी एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी अखिल भारतीय संमेलन होण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस, स्वागताध्यक्ष पी डी पाटील, मावळते अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, बिहारचे माजी राज्यपाल डी वाय पाटील, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, ज्येष्ठ शास्त्रज्ञ Raghunath Mashelkar, Republican Party of इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांच्यासह अनेक मान्यवर आणि साहित्यप्रेमी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी कार्यरत असणाऱ्या नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशनला एक कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा स्वागताध्यक्ष पी डी पाटील यांनी यावेळी केली. तरुणांनी आपल्या क्षमतांना बंधनं घालू नयेत, जगाकडे कसं पाहता येईल याचा विचार करावा असं आवाहन काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी व्यवस्थापन क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना केलं. आपल्या दृष्टिकोनावर सर्व अवलंबून असतं, त्यामुळे स्वतःचा विचार करून स्वतःच निर्णय घेण्याचा सल्ला त्यांनी दिला. ते सध्या मुंबई दौऱ्यावर असून आजचा त्यांचा दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. ते आज वांद्रे ते धारावी दरम्यान पदयात्राही काढणार आहेत. राहुल गांधी यांच्याशी संवाद साधायला सुमारे तीनशे विद्यार्थी उपस्थित आहेत. कृषी सर्व उद्योगांचा पाया आहे. जागतिकीकरणामुळे शेतकऱ्यांवरती ताण वाढतोय, त्यामुळे त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमी सरकारवर दबाव टाकतो असंही ते म्हणाले. शेती, उद्योग, तंत्रज्ञान हे परस्पर पूरक असल्यानं त्यात समानता असण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. काँग्रेसनं सुचवलेल्या सूचनांसह वस्तू सेवा कर विधेयक मंजूर झालं पाहिजे अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडली. स्टार्टअप यशस्वी होण्यासाठी पायाभूत सुविधांची गरज असते. लघु उद्योजकांना कर्ज मिळवण्यातल्या अडचणी दूर होऊन सुलभता आणावी असं सांगत क्रीडा क्षेत्रात राजकारण न आणण्याचं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान राहुल गांधी यांच्या वांद्रे ते धारावी पदयात्रेला दुपारी सव्वा बारा वाजता सुरुवात झाली. या पदयात्रेत प्रिया दत्त, संजय निरुपम यांच्यासह अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. वीज दरवाढीविरोधात ही पदयात्रा काढण्यात आली. माणिकराव ठाकरे, नसीम खान, बाबा सिद्दीकी ही पदयात्रेत सहभागी झाले होते. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही पदयात्रा काढण्यात आली. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. Startup India stand up India या महत्वाकांक्षी अभियानाचा आज नवी दिल्लीत आरंभ.
स्टार्टअप इंडिया अभियानासाठी आगामी अर्थसंकल्पात मैत्रीपूर्ण करप्रणालीची घोषणा करणार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. महाराष्ट्र आणि मुंबई हे स्टार्टअप अभियानाची राजधानीच व्हावी यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार मुख्यमंत्री. तरुणांनी आपल्या क्षमतांना बंधनं घालू नयेत, मुंबई दौऱ्यात राहुल गांधींचं आवाहन, पदयात्रेचंही आयोजन. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं पिंपरी चिंचवडमध्ये दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. साहित्य संमेलन हे वैचारिक संक्रमण राखणारं व्यासपीठ असल्यानं त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं, मुख्यमंत्री. आणि साहित्य संमेलन अध्यक्षपदाच्या निवड पद्धतीत बदल करण्याची आवश्यकता शरद पवारांकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.